आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Vishwabhushan महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महानिर्वाण दिनी मिरज तिरंगा चौक संविधान जागर परिषदेने केली प्रतिज्ञा. अडीच हजार वर्षापूर्वीची गुलामी संपवून माणसाला माणसात आणणारे, लाचारीचे व जातीचे साखळदंड दंड तोडून माणसाला माणूस बनवणारे, त्याचप्रमाणे महिलांचे हक्क व अधिकार, कामगारांचे हक्क व अधिकार तसेच मागासवर्गीयांच्या अगोदर ओबीसींना आरक्षण देणारे, विद्वत्तेचे प्रकांड पंडित, ज्ञानयोगी, कायदा विशारद, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महानिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला शासनकर्ती समाज घडवण्याचा करिता सांगली मिरज येथील तिरंगा चौक भारतीय संविधान जागर परिषदेचे संविधानिक सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर व तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक जनाब सलीमभाई अत्तार यांच्या कुशल नेतृत्वाखाली भारतीय तळागाळातल्या समाजात संविधान समजून देणे ही काळाची गरज ओळखून सर्वोपरी संविधानाचा जागर पोस्टर प्रदर्शन, भित्तीपत्रके, संवाद, संविधान पारायण, व्याख्यान पर मार्गदर्शन, अर्थक्रांती, शिक्षण क्रांती आदी उपक्रम राबविण्याचा संकल्प मिरज येथील भारतीय तिरंगा चौकात विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य प्रतिमेच्या साक्षीने चरणावरती नतमस्तक नतमस्तक होऊन प्रतिज्ञा करण्यात आली. सदर प्रसंगी वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय महावीर ठाणाप्पा कांबळे तात्या, मिरज वार्ता न्यूजचे मुख्य संपादक, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ मार्गदर्शक जनाब नजीरभाई झारी,
कार्यकारी संपादक युनुस बागवान.
यांच्या शुभ हस्ते प्रतिमेचे पुष्पार्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मनोगत व्यक्त करून शिवराज सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा प्रतिनिधी मान्य प्रकाशजी ढंग तसेच सांगली मिरज आणि कुपवाड महानगर कर्मचारी यांच्या हस्ते प्रतिमेसमोर पुष्प पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
आज
Tiranga news Maharashtra.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी तिरंगा चौक आणि तिरंगा चॅनलचे सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्यानिमित्तानं मी प्रथम डॉक्टर बाबासाहेब यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करतो. ज्या डॉक्टर बाबासाहेबांना भारतामध्ये शिक्षण घेण्यासाठी विरोध करण्यात आला, त्याच बाबासाहेबांनी या भारत देशाचे संविधान लिहिलं, ज्यांनी आपल्याला या भारत देशामध्ये प्रत्येकाला अधिकार मिळवून दिला की कुणी कसं जगायचं, कुणी काय खायचं, कुणी काय कपडे कसे वापरायचे किंवा कुणी कशा पद्धतीने राहायचं याचा अधिकार ज्या महामानवाने मिळवून दिला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज सहा डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिन. मी साप्ताहिक मिरज वार्ताचा संपादक या निमित्ताने या ठिकाणी पुन्हा एकदा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो.